अधिकांश लोकांना असे वाटत असते की पुरुष हे नेहमी महिलांच्या सुंदरतेवर आकर्षित होत असतात, परंतु असे नसते, कारण की सुंदरता आणि आकर्षणाच्या पलीकडे सुद्धा महिलांमध्ये काही असे गुण असतात की त्यामुळे पुरुष त्यांना आपले हृदय देऊन बसतात. चला आपण पुढे जाणून घेऊया की पुरुष महिलांमध्ये सर्वात जास्त काय शोधत असतात आणि का. ज्याप्रमाणे महिलांना काळजी घेणाऱ्या जोडीदाराची गरज असते, त्याचप्रकारे पुरुषांनासुद्धा त्यांच्यासाठी केअरिंग पार्टनरची गरज असते. महिलांसारखं पुरुष कधीही स्वतःहून सांगत नाही, परंतु त्यांना अशा महिला आवडतात जे प्रत्येक गोष्टीवर त्यांची प्रशंसा करतात, एखाद्या छोट्या मुलासारखं त्यांची काळजी घेतात, काही करण्याअगोदर पहिल्यांदा त्यांचा विचार करतात, आपली प्रत्येक गोष्ट त्यांच्याशी शेअर करतात. ज्या महिलांमध्ये असे गुण असतात त्या महिला पुरुषांना खूप आवडतात. आपल्या जोडीदारासाठी स्वादिष्ट जेवण बनवणाऱ्या स्त्रिया पुरुषांना आवडतात. खरे तर यामुळे त्यांच्या मनात ही जाणीव होते की त्यांची त्या खास काळजी घेत असतात. पुरुष मॅच्युअर महिलांकडे जास्त आकर्षित होतात, ज्या प्रत्येक परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करतात. मॅच्युअर महिलांसोबत पुरुष नेहमीच कम्फर्टेबल असतात, कारण की पुरुषांना वाटत असतं की मॅच्युअर महिलांसोबत ते आपल्या जीवनातील प्रत्येक चांगली वाईट गोष्ट शेअर करू शकतात आणि त्यांना हा विश्वाससुद्धा असतो की ते त्यांना जरूर समजून घेतील. अधिकांश पुरुष अशा महिलांप्रती प्रभावित असतात जे वेळ पडल्यास त्यांना सपोर्ट करतात, त्यांच्या सुखदुःखाला चांगल्या प्रकारे समजतात आणि त्यांना साथ देतात, त्यांना जीवनात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतात. कारण की महिला असो वा पुरुष, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात अशी वेळ जरूर येते जेव्हा त्यांना अशा साथीदाराची गरज असते जे त्यांच्या आधार बनू शकतात. हसतमुख असणाऱ्या महिला पुरुषांना खूप आवडतात, कारण की अशा महिलांसोबत राहून पुरुषांचा मूडसुद्धा चांगला होतो. ते आपले टेन्शन विसरून स्वतःला रिलॅक्स फील करतात. त्यामुळे ते आपल्यात जास्तीत जास्त वेळ महिलांसोबत स्पेंड करायला पाहतात, ज्या स्वतःच तर आनंदी राहतातच आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा आनंदाचा अनुभव करण्यास भाग पडतात. पुरुषांना अशा महिला खूप आवडतात जे त्यांच्या छोट्या मोठ्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकतात, त्यांना पूर्ण सन्मान देतात. आत्मविश्वासू आणि स्वावलंबी महिला पुरुषांना खूप आवडतात, ज्या महिला प्रत्येक काम पूर्ण मन लावून करतात, त्याचबरोबर आपल्या लक्ष्याप्रती क्लिअर असतात. पुरुषांना अशा महिला खूप आवडतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.